महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी असलेल्या स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांच्या टी आर पी रिपोर्टमध्ये यावेळी खूप मोठा धमाका झाला आहे. सर्वच मालिकांच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात तीन ते पाच पॉईंटने मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. चला तर मग उशीर न करता जाणून घेऊया कोणत्या मालिका आघाडीवर आहेत आणि कोणत्या मालिका पिछाडीवर, यावेळी कोणती मालिका बनली आहे नंबर वन याबाबतची सर्व माहिती. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप टेन मालिकांचे या आठवड्याचे धमाकेदार T R P report. Number दहावरती आहे लवकरच ऑफ एअर होणारी मालिका अबोली दोन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये पाच पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर नऊवरती आहे साधी माणसं ही मालिका दोन पॉईंट सातच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील तीन पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर आठवरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका तीन पॉईंट आठच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील तीन पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर सातवरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका चार पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये तब्बल पाच पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर सहावरती आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका चार पॉईंट दोनच्या रेटिंगसह. ही मालिका याही वेळी टॉप फाईव्हमध्ये आपली जागा बनवू शकली नाहीये, मात्र या मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत चार पॉईंटने वाढ झाली आहे. आता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. तर नंबर पाचवरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका चार पॉईंट तीनच्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये देखील तीन पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर चारवरती आहे नवी मालिका नशीबवान चार पॉईंट चारच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये देखील तीन पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर तीनवरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका चार पॉईंट सातच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये देखील दोन पॉईंटने वाढ झाली आहे. तर नंबर दोनवरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका चार पॉईंट आठच्या रेटिंगसह. या मालिकेच्या टी आर पीमध्ये देखील तीन पॉईंटने वाढ झाली आहे. तर नेहमीप्रमाणेच स्टार प्रवाह वाहिनीची आणि महाराष्ट्राची नंबर वन मालिका बनली आहे ठरलं तर मग. या मालिकेला मिळालेला आहे पाच पॉईंट सातचा धमाकेदार टी आर पी. या मालिकेच्या टी आर पीमध्ये तीन पॉईंटने वाढ झाली आहे. तर हा होता या आठवड्याचा स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. टी आर पी चार्टमध्ये पुढच्या आठवड्यात याहून जास्त मालिकांची टी आर पी वाढणार की याहून कमी होणार? हा टी आर पीचा खेळ पुढेही असाच सुरू राहणार का? कोण जिंकणार प्रेक्षकांची मनं आणि नंबर वनचा किताब हे पाहणं रंजक ठरणार आहे.
झी मराठी वाहिनीच्या मालिकांचे या आठवड्याचे टी आर पी रिपोर्ट जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये Zee Marathi T R P report अशी कमेंट करा आणि आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.